सर्व समाज बांधवांना जय रविदास. तसेच गुरु रविदास जयंतीच्या सर्व बहुजन समाजाला हार्दिक हार्दिक शुभेच्छा. कारण की गुरु रविदास महाराजांचा विचार हा फक्त एक जातीपुरताच मर्यादित नाही, तर गुरु रविदास महाराजांचा विचार हा समस्त मानवजाती व मानवजातीच्या पलीकडे जे पशुपक्षी, जेही काही ह्या भूतलावर असणारी जीवसृष्टी आहे, या जीवसृष्टीच्या संपूर्ण कल्याणासाठी, त्यांच्या हितासाठी असलेली गुरु रविदास महाराजांची ही विचारधारा आहे. म्हणून समस्त बहुजन समाजाला गुरु रविदास महाराजांच्या जयंतीच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा, लाख लाख शुभेच्छा. गुरु रविदास महाराजांचा आज सहाशे अठ्ठेचाळीसावा जयंती उत्सव सोहळा, काही ठिकाणी सहाशे सत्तावीसावा देखील आहे. कारण की गुरु रविदास महाराजांची जी जन्म वर्ष आहे ते निश्चित नसल्यामुळे हा थोडासा गोंधळ आहे. परंतु गुरु रविदास महाराजांची काही कार्यकर्ते, विचारवंत हे सहाशे अठ्ठेचाळीसावी तर काही सहाशे सत्ते सत्तावीसावी सत्तावीसावी जयंती आहे असं समजतात. परंतु गुरु रविदास महाराजांची विचारधारा सहाशे सत्तावीसावी जे मनवणारे आहेत ते पण तीच आणि सहाशे अठ्ठेचाळीसावी मनवणारे, साजरी करणारे ते पण हीच विचारधारा, हेच दोहे गुरु रविदास महाराजांचे आचरणात आणतात. तर आज गुरु रविदास महाराजांची जयंती आहे. आज बारा तारीख, बारा तारखेला माघ पौर्णिमा असल्या कारणामुळे गुरु रविदास महाराजांची जयंती आहे. कारण गुरु रविदास महाराजांचा जन्मच हा माघ पौर्णिमेच्या दिवशी झालेला आहे, म्हणून ह्या दिवसाला अतिमहत्व प्राप्त झालेलं आहे. जयंती संपूर्ण देशाभरात, राज्यभरात, शहरांमध्ये व तालुक्या लेवलला व गाव पातळीवर आज मोठ्या प्रमाणात साजरी होत आहेत. गुरु रविदास महाराजांचा विचारांचा जागर फक्त होत नाही. गुरु रविदास महाराजांची जयंती होती, ढोल ताशे वाजतात, त्याचबरोबर गुरु रविदास महाराजांची मिरवणूक देखील निघते. आणि परंतु गुरु रविदास महाराजांनी जे सांगितलेले विचार आहेत ते सांगितलेले विचारांचा जागर, सांगितलेल्या विचारांची पेरण ही प्रामुख्याने होत नाही. म्हणून कुठेतरी गुरु रविदास महाराज आपल्याला कुठपर्यंत आणि कितपर्यंत कळालेले आहे हे समजेन असं झालेलं आहे. जर हे समजून घ्यायचं असेल तर गुरु रविदास महाराजांचे जे दोहे आहेत, जे गुरु ग्रंथ साहेबामध्ये जे दोहे आज जिवंत आहेत, ते जिवंत दोहे आपल्याला तपासण्याची गरज आलेली आहे. ते दोह्यांमध्ये नेमकं काय आहे, काय दडलेलं आहे, गुरु रविदास महाराज ह्या दोह्यांमधून आपल्याला काय संदेश देत आहेत, या मानवतेला, मानवतेच्या कल्याणासाठी, मानवतेच्या सर्वांगीण विकासासाठी गुरु रविदास महाराज तो कोणता संदेश देतात, हा संदेश आपल्याला पाहणं गरजेचं आहे. म्हणून आज गुरु रविदास महाराजांच्या जयंतीनिमित्ताने मी आपणासमोर थोडेसे जे गुरु रविदास महाराजांचे पॉप्युलर दोहे आहेत, जे लोकप्रिय दोहे आहेत, ते त्या ठिकाणी मी या ठिकाणी कथन करेन. ऐसा चाहू राज में जहां मिले सबन को अन्न, छोटो बडो सब संबसे, छोटो बडो सब संबसे, रविदास रहे प्रसन्न. अशा राज्याची कल्पना करतात गुरु रविदास महाराज की त्या राज्यात कोणी लहान नाही, कोणी मोठा नाही, सगळे समसमान, सगळ्यांना खाणं पिणं, ज्या ज्या मानवीय ज्या गजर गरजा आहेत, जे मानवाला जगण्यासाठी ज्या गरजा आहेत त्या गरजा त्याला मिळाव्यात, त्या पूर्ण त्याच्या व्हावेत, अशी कल्पना गुरु रविदास महाराज करतात. म्हणतात गुरु रविदास महाराज पुढे गुलामगिरीवर प्रहार करतात. गुरु रविदास महाराज म्हणतात, पराधीनता पाप है जान लेहो रे मेरे मीत, पराधीन बेदीन सो कोण करे हे प्रीत, कोण करे हे प्रीत. म्हणजे जो गुलाम असतो त्या गुलामाला कोणी प्रेमाने जवळ घेतं का? मुळीच नाही. तो गुलाम असतो म्हणून त्याला कोणी जवळ घेत नाही. आणि बाबासाहेब आंबेडकर म्हणतात की गुलामाला गुलामाची जाणीव करून द्या, तो बंड करून उठेल. हेच गुरु रविदास महाराज चौदाव्या शतकात सांगतात. आणि गुलाम गुल गुलामावर जो काही दादागिरी करतो, जो गुलामी लागतो आणि जो गुलामी स्वीकारतो तो गुलामी स्वीकारणारा महागुन्हेगार आहे, असं दोघं महापुरुष म्हणतात. बाबासाहेब आंबेडकरही म्हणतात आणि गुरु रविदासही म्हणतात. गुरु रवि रविदास पुढे जे व्यसन आहेत, व्यसनावर देखील प्रहार करतात आणि सांगतात, मदिरा का पीजिए जो चढे चढे उतराय, मदिरा का पीजिए जो चढे चढे उतराय, पीजिए ज्ञान महारस जो चढे ना उतराय. गुरु रविदास गुरु रविदास महाराज म्हणतात की दारू ही दारू तुम्ही का पेतात? जी सकाळी पिली संध्याकाळी उतरून जाती, पुन्हा संध्याकाळी पे पेलेली असती तर सकाळी उतरून जाती झोपल्यानंतर, सकाळी उठल्यावरती परत उतरून जाते, पुन्हा सकाळी घेतात. मग गुरु रविदास याच्यावर म्हणतात की तुम्ही ज्ञान महारस प्या, ज्ञानाचं रस प्राशन करा. म्हणजे तुम्ही शाळेत ज्ञान ग्रहण करा. एकदा की तुम्ही ज्ञान ग्रहण केलं की ते ज्ञान तुमच्या बुद्धीवर कायमचं कोरलं जातं, तुमच्या मेंदूत कायमचं शाबूत राहतं, ते नष्ट होत नाही. हा गुरु रविदास महाराज यातून संदेश देतात आणि व्यसनापासून मुक्त व्हा हा गुरु रविदास महाराजांचा मोठा संदेश आपण अंगीकारत नाही, तो अंगीकारला पाहिजे. आजच्या दिवशी तो निर्णय घेतला पाहिजे. गुरु रविदास महाराज पुढे जातीयतेवर देखील प्रहार करतात, कारण भारत देश हा जातीयतेने खूप असा नटलेला आहे, सजलेला आहे. ह्या भारत देशात सहा हजार सातशे बेचाळीस जाती, त्या उपजाती, त्याच्या उपजाती जर पाहिल्या तर पंच्याऐंशी हजार उपजाती, आणि एक जात दुसरी जातीला उच्च समजते, दुस दुसरी जात तिसऱ्या जातीपेक्षा उंच समजते, चौथी जात त्याच्यापेक्षाही उंच समजते की आम्ही यांच्यापेक्षा मोठे, आम्ही यांच्यापेक्षा मोठे, आणि दुसऱ्या जातींना खाली दाबण्या दाब दाब दाबण्याचा प्रयत्न करतात, म्हणजे एकमेकांना कमी लेखतात. म्हणून गुरु रविदास महाराज या जातीयतेवर देखील म्हणतात, जात पात के फेर में उलझी रही सब लोग, जात पात के फेर में उलझी रही सब लोग, मनुष्यता को खात रही जात नाम का रोग. या मनुष्याला कोण खातंय? जाती नावाचा रोग खातोय. एक माणूस दुसऱ्या माणसाला आपलं समजत नाही, एक माणूस दुसऱ्या माणसाला म्हणजे कमी लेखतो, हा जातीयतेच्याकडे. गुरु रविदास महाराज म्हणतात की जात कशा पद्धतीची आहे, जात जात में जात है, जो केलन में पात है, मनुष्यता ना जुड सके वो जात ने जात है. पुन्हा तेच, म्हणजे जात ही अशी आहे जशा एखाद्या केळ्याच्या झाडाप्रमाणे आहे. केळ्याच्या झाडाचा एक एक पापुद्रा आपण काढत गेलो ना, काढत गेलो काढत गेलो, एका मागं एक, एका मागं एक, असे पापुत्र्या मागं पापुत्रे झाड संपून जातं, पण ते पापुत्रे संपत नाही, ते केळीचे पानं संपत नाही. म्हणजे जात जात में जात है, जो केलन में पात है, मनुष्यता ना जुड सके वो जात न जात है. असं गुरु रविदास महाराज हे जातीयतेवर प्रहार करतात. पुढे जाऊन गुरु रविदास महाराज शिक्षणावर देखील संदेश देतात. गुरु रविदास महाराजांचा शिक्षणावरचा संदेश, अविद्या अहित किन ताते विवेक दीपमलिन. बाबासाहेब आंबेडकर म्हणतात, शिका, संघटित व्हा, संघर्ष करा, शिक्षण हे वाघिणीचं दूध आहे, जो पिल तो गुरगुरल्या शिवाय राहणार नाही. त्यानंतर महात्मा फुले देखील म्हणतात, विद्येविना मती गेली, मतीविना गती गेली, गतीविना नीती गेली, नीतीविना वित्त गेले, वित्तविना शूद्र खचले, इतके अनर्थ एका अविद्येने केले. हाच संदेश गुरु रविदास महाराजांनी तेरा चौदाव्या शतकात दिलेला आहे की तुमच्याकडे जर विद्या नसेल तर तुमचं जी मती आहे, तुमची जी बुद्धी आहे ती मलिन होती, नष्ट होती. हा संदेश गुरु रविदास महाराजांनी जात विद्येवर देखील दिलेला आहे, शिक्षणावर दिलेला आहे. म्हणून शिक्षण हे वाघिणीचं दूध आहे, जो बील गुरुल्या गुरगुरल्याशिवाय राहणार नाही, असं डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर देखील म्हणतात. आणि खरंच तुम्ही आम्ही शिक्षण घेतलं आणि डायरेक्ट गुरगुरायला लागलो, वाह क्या बात आहे, असं गुरु रविदास महाराजांनी चौदाव्या शतकात शिक्षणावर सांगितलेलं आहे. गुरु रविदास महाराज संघटनावर देखील सांगतात. ज्या पद्धतीने बाबासाहेब सांगतात, शिका, संघटित व्हा, संघर्ष करा, संघटित व्हा. गुरु रविदास महाराज म्हणतात, माधो जैसे सतसंगत मिलत रहियो, सतसंगत मिलत रहियो, माधो जैसे मधुप मखीरा. म्हणजे तुम्ही एकमेकांमध्ये आपसात प्रेमाने राहा, युनिटी करून राहा, तुम्ही संघटित राहा. जर संघटित नसले तर दुसऱ्याला तुम्हाला मारायला वेळ लागत नाही. आता एखाद्या मधाचं पोळं असतं, मधाच्या पोळ्याला तुम्ही एक दगड मारून पहा, दगड जर मारला तर ते अख्ख्या मधमाशा अशा सुटतात, ज्यांनी दगड मारलेला असतात त्याला सुजून टाकतात, तो मारून टाकतात. असं संघटनाचं बोल आहे, असं गुरु रविदास महाराज ह्या मधु मधु मधमाशांच्या उदाहरणावरून सांगतात. गुरु रविदास महाराज पुढं म्हणतात, जे आपल्यात जे पंचविकार आहेत, जे घाणेरडे जे आपल्यात जे जडलेले जे विकार आहेत, ते विकारावर म्हणतात, ते विकारावर गुरु रविदास महाराज म्हणतात, या पंचविकारावरही गुरु रविदास महाराजांनी आपल्या दोह्याच्या माध्यमातून प्रहार केलेला आहे. गुरु रविदास महाराजांनी मनुष्यताला एक मनुष्य दुसरा मनुष्य कसा वागवतो याविषयी देखील गुरु रविदास महाराजांनी सांगितलेलं आहे. तुम भी चामके हम भी चामके, तुम भी चामके हम भी चामके, चाम बिना ना जग सकोई सहारा, कहे रविदास चमारा. चाम बिना ना जग कोई सहारा, कहे रविदास चमारा. असं गुरु रविदास महाराज म्हणजे सांगतात की तुम्ही चामड्याचे, आम्ही चामड्याचे बनलेलो आहोत. प्राणी जे काही वनप्राणी आहेत, पशुपक्षी आहेत, हे सगळे चामड्यानेच बनलेले आहेत. गुरु रविदास महाराज सांगतात पुढे जाऊन की जो तुम्ही घरात कर्मकांड करतात ना, घरात पूजा अर्चा करतात, ती स्वतःच करत जा, कारण स्वतः पूजा केलेली जी असते ती नक्कीच तुमच्या जेही कोणी तुम्ही तुम्ही परमेश्वर मानतात त्याला नक्कीच ती पोचते. परंतु मधला जो दलाल आहे, दलालावर गुरु रविदास महाराज खूप प्रहार करतात आणि सांगतात, ब्राह्मण मत पूजिये जो हुए गुणहीन, ब्राह्मण मत पूजिये जो हुए गुणहीन, पूजिये चरण चांडाल के जो हुए गुण गुणप्रवीण. आपण कोरोनाचं उदाहरण जर पाहिलं तर ह्या कोरोनाच्या महामारीत संपूर्ण मंदिरं बंद होते, मस्जिद बंद होत्या, दर्गा बंद होते, चर्च बंद होते, सर्वच काही बंद होतं. मग कोण काम करतो? दवाखान्यात जे मरणारे जे लोक होते ह्या महामारीमुळे, कोरोनामुळे, तर असंख्य लोक हे कुठं मेले? दवाखान्यात मेले. आणि दवाखान्यातून त्या लोकांना जाळण्याचं काम कोणी केलं? त्या लोकांना जाळण्याचं काम त्या चांडाळाने केलं. ते चांडाळांनी जर त्यांना जाळलं नसतं तर महामारी अजून मोठ्या प्रमाणात वाढली असती. म्हणून तो खरं पूजनीय आहे, त्याची पूजा करा, ना की जो धूर्त आहे, जो या सगळ्या गोष्टीत तुम्हाला गुरफडवतो, या सगळ्या गोष्टीत तुम्हाला अडकवतो आणि फक्त मलिदान मलिदा खातो, अशा मागं तुम्ही लागू नका, त्या चांडाळाची पूजा करा. म्हणजे सांगण्याचा उद्देश गुरु रविदास महाराजांचा हा आहे की जो खरोखरी इतरांप्रती चांगली सेवा देतो त्यांना तुम्ही माना, असं गुरु रविदास महाराज म्हणतात. गुरु रविदास महाराजांचे संदेश भरपूर काही आहेत, बरेच आहेत. जसं की तोही मोही तोही मही अंतर कैसा अंतर कैसा, कनक कटक जल तरंग जैसा. हे म्हणजे हाच पुन्हा मागच्या दोह्यातला अर्थ या ठिकाणी आलेला आहे. गुरु रविदास महाराज म्हणतात तोही मोही तोही मोही अंतर कैसा अंतर कैसा, कनक कटक जल तरंग जैसा. जसं पाण्यात आणि तरंगात काही अंतर असतो का? नसतो. अशाच पद्धतीने गुरु रविदास महाराज म्हणतात हे परमेश्वरा, तुझ्यात आणि माझ्यात कुठल्याही प्रकारचं अंतर नाही. माझी भक्ती मी मनापासून करतो, हृदयापासून करतो, ती तुला भेटती, तुला मिळते, म्हणून तुझ्यात आणि माझ्यात कुठल्याही प्रकारचं अंतर नाही, असं गुरु रविदास महाराज म्हणतात. तर गुरु रविदास महाराजांचे अजून बरेचसे काही दोहे आहेत, ते दोहे आपण सगळ्यांनी आत्मसात केले पाहिजे, त्यांचं पाठांतर केलं पाहिजे. जगाच्या पाठीवर असे एक संत होऊन गेले की ज्यांचे विविध देशातील देखील राजे गुरु रविदास महाराजांचे शिष्य होते आणि जवळपास चाळीस राज्यांच्या वरती गुरु रविदास महाराजांचे शिष्य होते. सिकंदर लोधी हे दिल्लीचं तख्त सांभाळायचे, म्हणजे आज जे प्रधानमंत्री मोदी सांभाळतात तसं तख्त ज्यावेळेस त्यावेळेस चौदाव्या शतकात सिकंदर लोधी सांभाळायचे. ह्या सिकंदर लोधी लोधी देखील गुरु रविदास महाराजांचे शिष्य होते. गुरु रविदास महाराजांना त्यांनी गुरु मानलेलं होते. इतके महान संत, इतके महान संतांची ही गौतम बुद्धांनंतर जर कोणाची जर महान विचार असतील, गौतम बुद्धांचेच विचार गुरु रविदास महाराजांनी आपल्या वाणीत, आपल्या शब्दात, ते आपल्या दोह्यांमध्ये कसे अतिशय तंतोतंत मांडणी केलेली आहे, ही मांडणी आपल्याला समजून घ्यावं लागेल. आणि शांतीचे जे दूत गौतम बुद्ध आहेत, तर दुसरे शांती शांतीचे दूत नक्कीच गुरु रविदास महाराज आहेत, तेही क्रांतीच्या माध्यमातून. तर अशा महान संतांना, गुरूंना आजच्या त्यांच्या जयंती दिनी मी त्यांना कोटी कोटी प्रणाम करतो आणि समस्त बहुजन बांधवांना पुन्हा अठरा पगड जाती ज्या सहा हजार सातशे बेचाळीस जाती आहेत त्या समस्त माझ्या भारतवासियांना, भारतीयांना मी कोटी कोटी प्रणाम करतो. गुरु रविदास महाराज जयंतीच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा देतो. इथं थांबतो. जय रविदास.